तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल चढणीच्या माशांचा. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे अळंबी शोधायला. गण्या दादा आहे सोबत, तो जरा त्या साईडला गेला आहे. मी आता इथून चाललो आहे पुढे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे या समोर दिसणाऱ्या बुरुजावरती येतात. 3-4 वर्ष झाली आली नाहीत, तरी पण म्हटलं बघून जाऊया. इथे देखील आतमध्ये येतात अळंबी. गेल्या वर्षी आली नव्हती, यंदा आलीत काय बघूया. नाही येत इथे पण. आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. इथे मित्रांनो गेल्या वर्षी खराब होऊन गेली होती. मी सलग 4-5 दिवस इथे बघायला येत होतो आलीत की नाही अळंबी, आणि एक दिवसमध्ये कंटाळून आलो नाही. त्याच दिवशी नेमकी आली होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आलो होतो, तेव्हा दिसली होती, तेव्हा खराब झाली होती ती. यंदा देखील आली नाहीत. पुढे जाऊया आता दुसऱ्या ठिकाणी. ही समोर पाहताय छोटीशी व्हाळी आहे, इथे तरणीचे मासे येतात, मळीये मासे. या साईडला वरती जातात. यंदा मासे जास्त भेटले नाहीत. पाऊस कंटिन्यू पडत राहायचा आणि मासे चढून उतरून जायचे, त्यामुळे जास्त भेटले नाहीत, थोडेसेच भेटले. इथे मित्रांनो येतात अळंबी, गेल्या वर्षी आली होती, यंदा बहुतेक नाहीत वाटतं, अजून नाही आलेत. पुढे जाऊया आता.
गण्यादादा आहे इथे.
काय ना खय.
आहेत वाटतं अळंबी, दाखवतोय.
उद्या येते.
ही बघा मित्रांनो, आलेत अळंबी. अजून छोट्या छोट्या कळ्या आहेत.
नेमकं बोंबूल खाऊन टाकणार.
आहेत ती काढून घेतो, नाहीतर त्यांना बोंबूल खाऊन टाकतील.
अकडं पण ह ती. हो हो.
ही बघा मित्रांनो, काढलेत अळंबी, 25-30 कळ्या भेटल्या. आता ही धुवून घ्यायची आहेत. धुतोय मित्रांनो आता. गण्यादादा पुढे चाललाय. घरी जाऊन धुण्यापेक्षा इथेच धुतो. या अशा प्रकारे पूर्ण कळी येते उकळून आणि ही आहे ती तुटून आलेली आहे. त्यासाठी अलगद फोडावं लागतं, नाहीतर मग तुटून येतात.
चला तर मित्रांनो, चाललोय घरी. थोडीशी भेटली अळंबी, छोट्या छोट्या कळ्याच होत्या, तुम्ही पाहिलाच असेल. उद्या सकाळी काढायचा विचार होता, पण म्हटलं बोंबूल खाऊन जातील, त्यामुळे आताच काढली. गण्यादा चाललाय पुढे. मी अळंबी धुवत होतो तेव्हा तो बोलला की हळूहळू चालतो पुढे. तो पुढे गेलाय. मागून पाऊससुद्धा येतोय. व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.